नवापूर तालुक्यातील ऐतिहासिक तुळशा डोंगरावर भीषण वणवा पेटल्याने जैवविविधता धोक्यात. गावकरी तसेच वनव्यवस्थापन समितीने रात्रीतच वणवा विझवल्याने पुढील अनर्थ टळला. नवापूर तालुक्यातील ऐतिहासिक तसेच विविध जैवविविधतेने नटलेल्या निसर्गरम्य तुळशा डोंगरावर रात्री नऊ ते दहा वाजेच्या दरम्यान वणवा पेटल्याने क्षणार्धातच आगीने रौद्र रूप धारण करत वणवा तुळशा डोंगरावर फैलावत होता. तसेच तुळशा डोंगरावरील जैवविविधता रोपे नुकसान पोहोचवल्याची माहिती मिळत आहे. रात्रीतून निसर्गरम्य तुळशा डोंगरावर वणवा पेटल्याची माहिती किलवनपाडा, घोडजामणे, करंजी खुर्द गावातील सुज्ञ नागरिक, पर्यावरणप्रेमी, वनव्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अयुब गावित तसेच पदाधिकाऱ्यांना जंगलात वणवा पेटल्याची माहिती होताच आग आटोक्यात आपले कर्तव्य बजावले. मागील वर्षी हजारोंच्या आसपास झाडे वनविभागाने लावले होते. तुळशा डोंगरावर विविध पशुपक्षी, वृक्षांसह जैवविविधतेची भरभराट असून या आगीत अगर जैवविविधतेला धोका झाल्यास पर्यावरणाचे मोठे नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. डोंगरावर अंदाजे सहा ते सात हेक्टर वनक्षेत्राचे नुकसान झाल्याची माहिती किलवनपाडा वनव्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अयुब गावित यांनी ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजला भ्रमणध्वनीवर दिली. तसेच वनव्यवस्थापन समितीच्या अध्यक्षांनी वनकर्मचारी यांना फोन रात्री आठ वाजेच्या सुमारास लावला असता ऐतिहासिक तुळशा डोंगरावर वणवा पेटल्याची माहिती दिली. परंतु वनगस्ती वाहन तसेच कोणताही वनकर्मचारी दुसऱ्या दिवशी चार वाजेपर्यंत वनवा पेटल्याची माहिती घ्यायला न आल्याने वनव्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अयुब गावित तसेच गावकरी, पर्यावरणप्रेमी यांनी आश्चर्य व्यक्त केले आहे. रात्री वनव्यवस्थापन समितीने अगर आग विझवण्यासाठी प्रयत्न केले नसते तर आणखी मोठ्या परिस्थितीला सामोरे जावे लागले असते. निसर्गरम्य तसेच विविध जैवविविधतेने नटलेल्या ऐतिहासिक तुळशा डोंगरावर वनवा विझवण्यासाठी रात्री वनव्यवस्थापन समिती, किलवनपाडा, घोडजामणे, करंजी खुर्द आदी गावातील महिला, तरुण, ज्येष्ठ नागरिक आदींनी निसर्गरम्य तुळशा डोंगरावरील वणवा विझवण्यासाठी प्रयत्न करत पर्यावरण संरक्षणासाठी आपली भूमिका निभावली. परंतु वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी दुसऱ्या दिवशी सायंकाळपर्यंत न आल्याने तर्कवितर्क लावण्यात येत आहेत. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर.